नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय भीम सगळ्यांना. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळचे 6 वाजलेले आहेत, अजून कोणी उठलेलं नाही आहे. तर मला आहे ना ब्लाऊजची खूप गर्दी आहे. 2 दिवस तर माझे दवाखान्यातच गेले. तर इथं बघा, आमचं किचन जे सकाळी उठल्यानंतर असं असतं, भांडे घासून ठेवलेले असतात, फक्त ते रॅकला लावलेले नसतात. आणि हे बघा, सकाळी आहे ना दादा आजारी आहे, त्याच्यामुळे दादाला पहाटे भूक लागली होती, तर चहा केलेला आहे पहाटे वैष्णवीने आणि त्याला थोडंसं खाऊ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी चाललेली आहे मागच्या दाराला. तर जास्त लवकर जर का उठलं ना तर मागच्या दाराला ह्या पद्धतीचं असं वातावरण असतं बघा. जास्त लवकर म्हणजेच 5:45, 6च्या दरम्यान. तर बघा, पाऊस पडून गेलेला आहे आणि थोडंसं धुकं आलेलं आहे. आणि रोजचं माझं हे रुटीन आहे की दररोज उठल्यानंतर ह्या पद्धतीने जर का लवकर उठले ना, मी चूल वगैरे पेटवत असते. तर इथे सगळे मशीनचे जे कामाचे कागद वगैरे असतात ते आणून ठेवतो चूल पेटवायला. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता लोक कोणी जिमला चाललेले आहेत, अजून लाईट्स पण ऑन आहेत बघा बऱ्याचशा. तर अशा पद्धतीने वातावरण असतं, खूप फ्रेश वाटतं पण सकाळी ह्या उठलं ना. तर आता मी चूल पेटवणार आहे. तर चूल पेटवलेली बघा आणि मस्त जाळ चालू आहे. आता थोडंसं उजेड पडलं आहे बघा, लगेच 10-10 20-20 मिनटामध्ये फरक पडून जातो. तर मी आता ब्रश करील आणि लगेच आंघोळ करील. आणि आता गर्दी जास्त वाढली, त्याच्यामुळे मला झोप पण आली नाही. तर मी इथे ब्रश करते आणि लगेच आंघोळ करून घेणार आहे आणि कामावर बसणार आहे. तर आजचं काम जे आहे ते किती होईल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर खूप जास्त नाही, व्यत्यय तर खूप येतात, पण मग जेवढं होईल तेवढं तुमच्याबरोबर शेअर करील. तर इथं मी ब्रश करते, इकडं पाणी पण आपलं तापतं आहे. आंघोळ वगैरे झाली आणि इथे बघा तुम्ही घड्याळामध्ये वाजलेले आहेत 7 वाजून 20 मिनटं झाले. लगेच आपण आता नेहमीच्या ठिकाणी जाणार आहोत आपल्या कामावरती. तर मी आलेली आहे इकडे कामावरती. तर इकडे थोडंसं आवरलेलं आहे. इकडं पाणी आलेलं होतं ह्या शटरमधून, तर ते पाणी वगैरे पुसलं आणि चटई बाहेर वाळत टाकलेली आहे. तर बाहेरचं वातावरण बघा, इथे ना आमचा मंडपचा बिझनेस आहे. तर हे कपडा जो आहे ना तो भिजला होता पावसामुळे, मग यांनी वाळत टाकलेला घरच्यांनी. आणि इथे बघा झाडं असे लावलेले आहेत. आम्ही आता इकडे जे राहायला आलो ना तर परत माझं कढीपत्त्याचं झाड तिकडचं जे आहे तेच रोप आम्ही इकडं आणून लावलेलं. तिकडं तर डायरेक्ट बंगल्याच्या वरती गेलं होतं माझं कढीपत्त्याचं झाड. इथं बघा आता पावसाने चांगलं फुललेलं आहे ते आणि खूप भारी वाटतं आहे झाडं सकाळी सकाळी ना. तर बघा अशी झाडं आम्ही आता लावलेली आहेत. त्याच्यानंतर परत एकदा मशीनकडे आलेली आहे आणि जी माझी कारागीर आहे ना ब्लाऊज जोडून देते, तिच्या बहिणीचं हे ब्लाऊज आहे. हे ब्लाऊज आलेलं आहे लासलगाववरून, नाशिक जिल्ह्यातून. तर इथे हे ब्लाऊजचं अस्तर मी पहिल्यांदा कट करून घेते. कटिंग करण्यासाठी अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपण आता ब्लाऊज पण कट करून घेणार आहोत.
तर आत्ता मी जे अस्तर कट केलेलं आहे ते 90 सेंटीमीटरमध्ये आहे आणि हे ब्लाऊज जे आहे ते कसं कटिंग करते ते चॅनलवरती मी अपलोड करणार आहे. बघत राहायचे आहेत व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कळेल की कटिंग किती वेळेमध्ये होते आणि परफेक्ट कटिंग जी आहे ती मी दाखवत असते. जे मी शिवते तेच तुम्हाला दाखवते, असं नाही आहे की मी वेगळं कटिंग दाखवते आणि मी तुम्हाला ब्लाऊज जो आहे तो वेगळा दाखवते, असं काहीच नाही आहे. तर ते अगदी व्यवस्थित असं कटिंग आणि स्टिचिंग जे आहे ते केलेलं आहे. तर ते ब्लाऊज जे आहे ते ना आपल्याला परवाच द्यायचं होतं हरतालिकेला, पण हरतालिकेला काय मी झालेलं नाही, मी तेव्हा दवाखान्यात गेलेली होती. तुम्हाला तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं. त्याच्यानंतर बघा इथे मी ब्लाऊजचे मापं घेत आहे. ते जे मापाला ब्लाऊज दिलेलं आहे ना, तर अगदी ब्लाऊज जे आहे ते क्रिटिकल आहे. ब्लाऊज दिसायला चांगलं दिसतंय पण त्याचं माप घेणं खूप अवघड होतं. ते तुम्हाला मी अगदी जवळून दाखवते 2च मिनटामध्ये की हे ब्लाऊज जे आहे ते शिवलेलं आहे, त्यांनी कुठे शिवलं आहे माहीत नाही, पण त्याच्या टिपा ज्या मारलेल्या आहेत ना साईड फिटिंगच्या, त्या अगदीच वेगळ्या पद्धतीच्या मारलेल्या आहे. त्याच्यामुळे ना आपल्याला थोडेसे मापात बदल करावे लागलेले आहेत. तर तुम्हाला मी ह्या ब्लाऊजचं कटिंग जे आहे ते अगदी परफेक्ट आणि सावकाश पद्धतीने दाखवणार आहे.
तर मैत्रिणींनो, ही जी पट्टी दिसते ना तुम्हाला, तर या बाजूला हुक लावलेले आहेत, पण शिवण्याची पद्धत बघा. तर इकडून आपण जसं आय बनवतो ना हुक अडकवण्यासाठी, त्या पद्धतीने इकडे ह्या साईडला सुद्धा त्यांनी वरतून ही पट्टी लावलेली आहे. तर काही काही ठिकाणी अशा पद्धती आहेत शिवण्याच्या, त्याच्यामुळे माप घ्यायला खूप कठीण जातं. आणि ह्या ज्या टिपा आहेत ना बघा इथे पण अशा पद्धतीने आहेत. तर मागचा भाग पुढचा भाग असं माप घ्यायला, म्हणजे हा जो मागचा भाग आहे तो मागे गेलेला आहे, पुढचा भाग जो आहे तो पुढे आलेला आहे. मग माप कसं घेणार बघा, तुमच्याकडे येतात का असे प्रॉब्लेम्स? तर सकाळी सकाळी कामाला सुरुवात केलेली आहे मैत्रिणींनो. आणि काल आहे ना स्टँडवर उतरल्यापासून लगेच कस्टमरला सुरुवात झालेली आहे. म्हणजे स्टँडवरून उतरून लगेच कस्टमर जागेवरती हजर आणि रिक्षात त्यांनी मला त्यांच्या घरीच नेलं. तर हे बघा ह्या पद्धतीने साईड फिटिंग आहे. तर आपली कशी अशी ही लाईन दिसत नाही, तर ह्या ब्लाऊजचं ह्या पद्धतीने आहे केलेलं साईड फिटिंग. त्याच्यामुळे ना म्हणजे कमर घेर घ्यायला आणि छातीचा घेर घ्यायला सुद्धा थोडंसं प्रॉब्लेम येतोय, तरी पण आपण ह्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत अगदी कमीत कमी वेळेमध्ये. आणि काल आलेले जे ब्लाऊज आहेत ना, तर हे बघा टोटल 7 साड्या आहेत, ऑर्गेन्झा पॅटर्नच्या मस्त डिझायनर साड्या आहेत. तर मी त्या तुमच्याबरोबर कटिंगच्या वेळेस शेअर करीलच. ही गच्च भरलेली एक पिशवी आणि ही एक गच्च भरलेली पिशवी आहे, एकाच ठिकाणचं आहे हे सगळं. आणि तुम्हाला माहिती आहे माझं नेहमीचं कस्टमर 25 वर्षापासूनचं, जसं मी ह्या कामाला स्टार्ट केली तेव्हापासूनचं ते कस्टमर आहे. तर आज आहे ना सकाळी खूप लवकर आवरलेलं आणि केस काय मी अजून विंचरलेले नाही, तसेच मी वरती बांधून घेतलेले होते. गावावरून आले आणि कस्टमर इथे घरी पण मी त्यांच्या घरी गेले, माप वगैरे घ्यायचे होते आणि हे सगळं सामान आणायचं होतं. तर इथेही घरी दोन कस्टमर येऊन बसलेले होते, पण त्या मावशींची जे नऊवारी घ्यायला आले होते त्यांची माझी काही भेट झालेली नाही आहे. तर चला आता वेळ न घालवता आपण त्या ब्लाऊजची कटिंग करू. तिला गावाला जायचं आहे, माझी कारागीर आहे ना, तिच्या वहिनीचं ब्लाऊज आहे ते. तर ती कटिंग जी आहे ती तुमच्याबरोबर मी शेअर करते, ती चॅनलवरती अपलोड होईल, तर बघायची आहे ती कटिंगचा व्हिडिओसुद्धा. तर चला आता जास्त गर्दी झालेली आहे त्याच्यामुळे ना तर काम जे आहे फास्ट होईल, काही व्हिडिओ येतील काही येणार नाही ते कटिंगचे सुद्धा, किंवा तुम्हाला मी शिवलेले ब्लाऊज दाखवील, पण शक्यतो कटिंगचे व्हिडिओ जरा कमी येतील. आणि तुम्हाला बघायचे असेल तर मला कमेंट करून सांगा कटिंगचे व्हिडिओ, तर मी ते अपलोडसुद्धा करीन तुमच्यासाठी. चला आपण आता ही कटिंग करून घेऊ.
ही आहे 34 साईजची 3 पीस प्रिन्सेस कटची कटिंग. तर ही कटिंग जी आहे ती आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे अगदी परफेक्ट पद्धतीने. तर ब्लाऊज रेडी झाल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे अगदी कमीत कमी वेळेमध्ये. आणि तुम्ही नवीन जरी शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला ही कटिंग जमेल इतकी माझी 100% खात्री आहे. तर बघा अगदी कमी वेळेमध्ये मी अगदी 10 मिनिटांमध्येच ही कटिंग केलेली होती, ती पण अगदी पेपर पॅटर्न शिवाय. तर तुम्ही सुद्धा अशी कटिंग करू शकता आणि परफेक्ट ब्लाऊज जो आहे तो शिवू शकता. तर असल्या ब्लाऊजची शिलाई आमच्याकडे आहे 250 रुपये. तुमच्याकडे किती शिलाई आहे त्याची मला कमेंट करून सांगायचं आहे. तर ही कटिंग जर का बघायची असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर तुम्हाला मी याची लिंकसुद्धा देईल. मला कमेंटमध्ये सांगितलं ना तर प्रत्येकाला पर्सनल लिंक मी देईल. तर बघा बॅक आणि फ्रंट जो आहे तो एकाच वेळी तयार होतो ह्या कटिंगमध्ये. तर तुमचे जर का काही डाऊट्स असतील तर तेही मी तुम्हाला क्लिअर करून देईल. तर झटपट चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि तुम्हाला ह्या कटिंगची लिंक हवी असेल ते पण मला कमेंटमध्ये विचारा. तर चला अगदी परफेक्ट आपल्या इकडे मार्किंग झालेलं आहे, कटिंग आपण ही करून घेत आहोत बघा. तर ह्या पद्धतीने कटिंग करायची आहे. तर ब्लाऊज कसा तयार झाला ते पण मी तुम्हाला सांगेलच लगेच. तर बघा आपली कटिंग जी आहे ती झालेली आहे. कमीत कमी वेळेत आणि अगदी फास्ट कटिंग जर का शिकायची असेल तर मला कमेंट करा, तुम्हाला लगेचच लिंक भेटून जाईल ह्या ब्लाऊजच्या कटिंगची. तर अगदी परफेक्ट लाँग बाही, तुमची बाही ओढल्यासारखी होत असेल तर तुम्ही ह्याच पद्धतीने बाहीसुद्धा कटिंग करू शकता. कॅप हाईट वगैरे सगळं डिटेल याच्यामध्ये सांगितलेलं आहे. अस्तराची कटिंग झाल्यानंतर मेन ब्लाऊजच्या पीसवरती हा ब्लाऊज कट करून घेतलेला आहे आणि ह्याचं कटिंग झाले. तर मी गर्दी असेल तर अशी कटिंग करते. इकडं ब्लाऊज चालू असतानाच लाईट गेलेली आहे आणि आता काय करायचं, इन्व्हर्टरवर का जर का शिवायला घेतलं ना तर लगेच बॅटरी डाऊन होते आणि ते इन्व्हर्टर जे आहे ते वाचतं. तर इकडे ना मी ब्लाऊज घेते आता कटिंगला, लाईट येऊपर्यंत. अर्धा ब्लाऊज इथे कंप्लीट झालेला होता.
कस्टमरने आपल्याकडे साडी घेतलेली होती, तर त्यांचा ब्लाऊज बऱ्याच दिवस म्हणजे महिना झालेला आहे. त्या काय म्हणत नाही, इथून शेतावर जातात, पण मग त्यांचा ब्लाऊज म्हटलं कंप्लीट करू. आणि अजून एक इथं बायका जातात ना कामावरती, तर रस्त्यावरतून ते मला रोज विचारतात, त्याच्यामुळे त्यांचंही मग एक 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 कंप्लीट करून देणार आहे. तर जेवढे कटिंग होतील तेवढे मी तुम्हाला दाखवते आता. तर चला, आज बनवत आहे भरल्या वांग्याची भाजी. तर इथं मसाला वाटलेला आहे बघा, चुलीत भाजला होता कांदा, खोबरं, कोथिंबीर, धने आणि त्याच्यानंतर इकडे मसाले घेतलेले आहेत. मीठ, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा मटण मसाला आणि छोटे 2 चमचे मिरची पावडर घेतलेली आहे. तर चला आपण आता ना ही भाजी गॅसवरती घालू. फोडणी देते मी आता. तर 4 चमचे जे आहेत ते तेल टाकलेलं होतं. त्याच्यानंतर इथे छोटा 1 चमचा टाकायचा आहे हळद पावडर. आणि इथे बघा मग कलर खूप सुंदर येतो भाजीला. जर का तुम्ही मसाल्यात दळली तर एवढं बरोबर येत नाही. आता हे जे घेतलेले मसाले होते ना, तर हे मसाले टाकलेले आहेत ते हळद पावडरच्या नंतर. आणि ह्या पद्धतीने ना कुकर जो तो आहे मी अशा पद्धतीने केलेला आहे बघा, हलवला आहे जरा. नंतर पळीने असं तेल सुटेपर्यंत मसाला परतवायचा आहे. त्याच्यानंतर आपण वाटलेलं वाटण होतं ना, तर मी ह्याच्यामध्ये काय वाटलेलं होतं तुम्हाला सांगते परत एकदा. कांदे भाजलेले होते मी 5 ते 6, तर हे छोटे छोटे कांदे होते आणि ते चुलीत भाजलेले होते. त्याच्यानंतर सुकं खोबरं नव्हतं म्हणून ओलं नारळाचं मी खोबरं घेतलेलं होतं थोडंसं, त्याचे बारीक काप करून ते भाजून घेतलं खरपूस. आणि त्याच्यानंतर मग आपण लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली आहे वाटणामध्ये आणि भाजलेले धनेसुद्धा घेतलेले आहेत. तर हे वांगे जे आहेत ना, हे अर्धा किलो आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि पाणी टाकून हे आपण ठेवलेलं होतं. तर पाणी टाकलं नाही ना मग ते वांगे जे आहेत ते काळे पडतात. बटाटे पण आपण टाकलेले आहेत. तर बघा तेल सुटेपर्यंत आपल्याला हे अशा पद्धतीने पाणी टाकायचं नाही आहे, असं होऊ द्यायचं आहे जरा वेळ. मसाला व्यवस्थित परतवला ना तर कच्चा कच्चा वास येत नाही. त्याच्यानंतर वरतून 2 बटाटे जे आहेत ते आपण कापून टाकलेले आहेत. तर बघा ह्या पद्धतीने वांग्याची भाजी खूप मस्त होते. अजून 1-2 पद्धती आहेत. आता कसं आहे, इकडे गणपती बसलेले आहेत त्याच्यामुळे ना, आणि बोंबील वगैरे टाकायचं म्हटलं तर मग त्याचा खूप वास येतो, त्याच्यामुळे मग आम्ही काही ते टाकलेलं नाही याच्यात बोंबील सुकट. दादा मला आवाज येतो आणि भाजीला बघा इथं आहे ना तेल सुटेपर्यंत पाणी काय टाकायचं नाही आहे. तुम्हाला दाखवते मी कशी भाजीला तेल सुटतंय.
टाकून देऊ, मला पण काम आहे. जेवढं शिजायला लागतंय ना तेवढं पाणी टाकायचं आहे आणि झाकण लावून घ्यायचं. वरतून भाजी झाल्यानंतर, आज काय भाजीला शेंगदाणे वापरलेले नाही आहेत. भाजी झाल्यानंतर कोथिंबीर टाकायची कापलेली. चला आता झाकण लावून घेऊ. हे बघा, ही कोथिंबीर आहे ना, हे बघा, तर ही कोथिंबीर कापलेली टाकू नंतर भाजी झाल्यानंतर. आता टाकली ना तर आपण मसाल्यात दळलेली, मग ही कशी गार्निशिंगसाठी तर मस्त दिसते भाजी. तर हा आहे ना कुकर नाव आहे, त्याच्यामुळे पटकन लागत नाही, खूप वेळ घेतो. तर चला आता लाईट आली, चला आपण मशीनच्या रूमला जाऊ. चला तर फायनली ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे बघा. मगाशी मी तुम्हाला ज्या ब्लाऊजची कटिंग करून दाखवली होती आणि कस्टमर लगेच येत आहे, त्याच्यामुळे घाईघाई ब्लाऊज जो आहे तो मी इकडे तयार पण केला आणि तुम्हाला दाखवायचा होता म्हणून त्याचं शूट पण घेत आहे. तर हा आहे 3 piece princess cut blouse. बघू आता कस्टमरचा निरोप पण येईल, मग तुम्हाला मी सांगतेच. इथं बघा दुसरा ब्लाऊज पण आपला कटिंग झालेला आहे, पण आहे ना पाऊस चालू झालेला आहे, आता लाईटचं काही सांगू शकत नाही. आत्ता तर आहे लाईट, हे बघा, तर आत्ता सध्या आहे लाईट, पण पाऊस चालू झालेला आहे. तर आज आहे ना आता गणपती बसलेत, मग काम बंद आहे, म्हणजे कुठे देखरेख करायचं काम आहे फक्त. तर मुलं गेलेली. तो छोटा मुलगा पण आलेला आहे माझा, पण तो पण गेला मित्राकडे. आणि इथं समोर मंदिर दिसतंय ना, तिथं गणपती बाप्पा बसलेले आहेत. मी जर का गेले तर तुम्हाला नक्की दाखवेन. चला आता वेळ न घालवता हा ब्लॅक कलरचा जो कटिंग केली ना तो ब्लाऊज घेते शिवून.
तर हे बघा, जो ब्लाऊज आपण कटिंग केला होता मी तुम्हाला दाखवलं होतं, पण सारखी लाईटची ये जा ये जा करता करता फायनली हा ब्लाऊज जो आहे तो कंप्लीट झालेला आहे. म्हणजे आजचं दिवसभराचं काम, म्हणजे तो आधी दाखवला ना तो ब्लाऊज होता गाजरी कलरचा प्रिन्सेस कटमध्ये लॉंग बाहीचा, त्याची शिलाई आपण घेतलेली आहे 250 रुपये. आणि हा जो आहे तर आमच्या इकडे ह्याची शिलाई 90 रुपये 80 रुपये अशी चालू आहे. तर हा एक झालेला आहे. हे बघा,
तर हे दोन ब्लाऊज जे आहेत ते कंप्लीट झालेले आहेत. तर त्या ताईंनी ना आपल्याकडे साडी घेतलेली होती, तर त्यांना साडीतला ब्लाऊज काही स्टिच करायचा नव्हता आणि मापाचा ब्लाऊज जो आहे तो हा दिलेला होता. तर ते इथून शेतावरती जातात, तर त्यांनी मला फक्त दोनदा टच केलेलं होतं. मग त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता सणावाराचे दिवस आहे, त्यांनाही लागत असेल. बाकीच्या बऱ्याच जणींचे आहेत ब्लाऊज, पण जे जास्त काही कटकट घालत नाही ना त्यांचं काम मी खूप पटकन करून देते. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवायचा आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की ज्या स्टँडला मला म्हणजे.